हॅलो गाईज, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मकर संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे एक छान अशी मकर संक्रांतीची भाजी केली जाते. सो त्या भाजीची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सो नक्की व्हिडिओ बघा. आजच केली म्हणून आजच व्हिडिओ अपलोड करत आहे. सो नक्की बघा. ही भाजी करण्यासाठी भरपूर साऱ्या भाज्या यामध्ये आपण टाकणार आहोत. मी तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप भाज्या सांगते. इकडे इथे मी आहे घेतले आहेत चणे घेतलेत, ओले चणे, शेंगदाणे घेतले आहेत भिजवून. त्यानंतर आपण ह्यामध्ये वाटाणे टाकणार आहोत, वाल टाकणार आहोत, वांगी घेतले तिथे मी. त्यानंतर पातीचे कांदे आहेत. त्यानंतर हे अटकोल जे येतं ते मी घेतलं आहे, अर्धच घेतलं आहे. त्यानंतर हे कोनफळ आहे, हे कोनफळसुद्धा घेतलं थोड्या प्रमाणात. त्यानंतर ते तीन कांदे घेतले आहेत, दोन टमॅटो घेतली आहेत, बटाटा घेतला आहे, शेगव्याची शेंग आहे, गाजर आहे. इतकी भाजी आपण घेतली आहे. चला तर आता भाजी कशी करायची, आधी आपण भाज्या सगळ्या कापून घेऊया, त्यानंतर भाजीला सुरुवात करूया. आपल्या सगळ्या भाज्या कापून झाल्या आहेत. आता आपण कुकरमध्ये ही भाजी करणार आहोत. सो आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊया आणि ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, कारण कुकरमध्ये जरी आपण करत असलो तरीसुद्धा आपण ह्यामध्ये खूप कमी पाण्याचा वापर करणार आहोत. चला तर इथे मी एक ते दीड दीड ते दोन पळ्या तेलाचा वापर करत आहे. आता ह्यामध्ये आपण फोडणी करून घेऊया मोहरी आणि जिऱ्याची. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली की जिरं टाकून घेऊया. त्याचमध्ये मी फोडणीलाच हिंग टाकून घेत आहे. फोडणी थोडी परतली की त्यामध्ये कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्यामध्येच मी पातीच्या कांद्याचा जो कांदा असतो तो सुद्धा यामध्ये कापून घेतला आहे. कांदा थोडासा परतून घेणार आहोत आपण तेलावरती.
ह्या भाजीमध्ये हिंग थोडा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे मी कांद्यावरून सुद्धा थोडासा हिंग टाकून घेतला आहे.
कांदा दोन ते तीन मिनिट मी परतून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मी इकडे एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेत आहे.
थोडंसं भरकट वाटलेलं जरी आलं लसूण असेल तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा छान अशी फ्लेवर आपल्या भाजीला उतरतो. हे बघा, आता हे सुद्धा चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बारीक चिरलेला टमॅटो आणि टमॅटोसुद्धा चांगला परतून घेणार आहोत. ह्यामध्ये टमॅटो टाकल्यानंतर आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. वाफेवरती कांदा लसूण शिजवून घेणार आहोत. मी उलटं झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेत आहे. छान कांदा टमॅटो नरम झाला आहे. आता ह्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. हा घरातला आपला नेहमीचा मसाला आहे. धनेपूड टाकूया, जिरपूड टाकून घेऊया. हा सुद्धा घरी केलेला गरम मसाला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. आणि इथे ॲडिशनल मी अंबारीचा कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे. आता सर्व मसाले आपण एकजीव करूया. ओके, त्याआधी आपली हळद राहिली, हळद टाकून घेऊया. मीठ आपण मगाशीच टाकून घेतलेलं, नंतर शेवटला भाज्या टाकल्यानंतर एकदा टेस्ट करून मीठ ॲडजस्ट करून घेऊ शकता. चला तर ही भाजीमध्ये आपण छान सगळा मसाला एकजीव करून घेऊया. कांद्यामध्ये मसाला छान एकजीव झाला आहे आणि कलर बघू शकता तुम्ही भाजीचा. हा माझ्या मसाल्याचा कलर आहे. माझा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट डिटेल्स देईल, तिकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. चला तर ह्यामध्ये आपण सगळ्या ज्या भाज्या कापून घेतल्या ते टाकूया. इथे मी आधी वांगं टाकून घेत आहे. त्यानंतर हे आपण कोनफळ जे कापून घेतलं ते टाकून घेत आहे. कोनफळ कापल्यानंतर थोडंसं चिकट होतं. त्यानंतर ह्यामध्ये हे अटकोल कापून घेतलं ते टाकून घेऊया. बटेटा कापून घेतले ते दोन, ते टाकून घेऊया. शेगवाची शेंग टाकली आहे. नंतर ह्यामध्ये टाकून घेतलं आहे गाजर. त्यानंतर ह्यामध्ये आपण वाल, चणे आणि वटाणे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये भिजवून घेतलेले शेंगदाणे टाकले आहेत. आता हे सर्व जे आहे ते आपण एकजीव करून घेणार आहोत. ह्यामध्ये अजून एक हिरो इन्ग्रेडियंट जाणार आहे, एक हिरो पदार्थ, त्याशिवाय ही भाजी चविष्ट बनत नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे ही भाजी कशी करतात ती तुम्हाला कळेल. ही आमची पारंपरिक भाजी आहे, वाडवळ्यांची पारंपरिक रेसिपी. उकड हांडी जी करतात त्यामध्ये सुद्धा ह्या सगळ्या भाज्या जातात. व्हेज जर करणार असाल तर, नॉनव्हेज जर करणार असाल तर ह्या भाज्यांबरोबर चिकन जातं त्यामध्ये. चला तर आपण सर्व भाज्या एकजीव करून घेतल्या आहेत. ह्यामध्ये आता अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. भाजीत पाणी टाकण्याच्या आधी आपण ही थोडीशी तेलावरती अशी परतून घेणार आहोत, म्हणजे छान अशी भाजी चविष्ट बनते. डायरेक्ट पाणी टाकायचं नाही आहे भाजीमध्ये. चला तर मी थोडा वेळ परतून घेते. ही भाजी छान अशी परतून झाली आहे. वांग्याचा सुद्धा रंग बदलला आहे. आता आपण ह्यावरून टाकून घेणार आहोत कोथिंबीर आणि पातीचा कांद्यामधली जी पात राहिली होती ती पात टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याबरोबर आपण टाकणार आहोत त्यामध्ये खूप सारा नारळ, किसलेला ओला नारळ टाकत आहे इथे मी. हा ह्या भाजीचा मेन इन्ग्रेडियंट आहे, त्यामुळेच ह्या भाजीला खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. सर्व भाजी अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेत आहे मी. ह्यामधलं पटकन शिजण्यासारखं काय असतं तर ते वांगच असते, दुसऱ्या भाज्या शिजायला थोडा वेळ लागतो.
सर्व भाजी छान एकजीव करून घेतली आहे. आता ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. एक ते दोन शिट्टीमध्ये भाजी छान अशी शिजते.
ही भाजी शिजवताना गॅस जो आहे तो मीडियम टू लो ठेवायचा आहे, म्हणजे भाजी खालून करपणार नाही आणि छान शिजेल, कारण आपण भाजीमध्ये पाणी कमी टाकतोय त्यामुळे भाजीमध्ये पाणी कमी असेल आणि जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर कधी कधी भाजी करपण्याची शक्यता असते, म्हणून आपण गॅस मीडियम टू लो ठेवणार आहोत, कारण अगदी लो गॅसवरच छान अशी भाजी शिजते आणि त्याची टेस्ट तेवढीच अप्रतिम येते. चला तर कुकर लावून आपण शिजवून घेऊया भाजी. छान अशी भाजी शिजवून तयार झाली आहे. छान अशी चविष्ट संक्रांतीची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुमच्याकडे अशा प्रकारे भाजी करतात की कुठल्या प्रकारे करतात ती सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.